उपवास आहे पण तेलकट तुपकट खायचं नाही आहे, पण काहीतरी चटपटीत खायचं आहे, तर त्यासाठीच आपण आज अगदी मस्त असे उपवासाचे मऊ लुसलुशीत डोसे आणि त्यासोबतच ही चटपटीत अशी चटणी बनवतोय. तर इथे पहा, मी 1 कप वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजेच भगर घेतलेली आहे आणि अर्धा कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. म्हणजेच 1 वाटी वरीचे तांदूळ असतील तर अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. आता 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. इथे मी हे धुवून घेतलेत आणि त्यानंतर इथे पहा, पाणी घालून आपल्याला हे 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. साबुदाण्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही, साबुदाणा भिजेल इतपतच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता इथे 4 तासानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे, वरीसुद्धा छान भिजलेली आहे. आता आपण हे वाटून घेऊया. वरीमधलं अतिरिक्त पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि एका मिक्सर जारमध्ये आपण हे वरीचे तांदूळ काढून घेतोय आणि आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे वाटून घेतलं आहे, अगदी बारीक असं हे छान वाटून घ्यायचं आहे. हे पहा, चमच्याने इथे मी हलवून घेतलं आहे. अगदी याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. वरीचे तांदूळ छान असे भिजलेत त्यामुळे अगदी छान असे हे वाटले जातात. त्याच मिक्सर जारमध्ये आपण आता साबुदाणा वाटून घेतोय. पाणी घालून वाटायचं नाही, थोडी आवश्यकता असेल तरच 1-2 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे पाणी घातलं आणि वाटून घेतलेलं आहे. वरीच्या पिठामध्येच हे आपण साबुदाण्याचं पीठसुद्धा काढून घेतोय. हे पहा, अगदी छान असं हे बारीक वाटून झालेलं आहे. आता व्यवस्थित असं चमच्याने ह्याला एकजीव करून घेऊया. इथे मला हे थोडंसं अजून घट्ट वाटतंय, तर त्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी घालूया थोडंसं. तर मिक्सर जारमध्येच थोडंसं पाणी मी घातलं आणि आपण ह्यामध्ये घालून चमच्याने एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे आपलं हे डोशासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. छान असं फेटून घेऊया. तुम्ही जितकं जास्त ह्याला फेटून घेणार तेवढे आपले डोसे अगदी हलके आणि मऊ लुसलुशीत असे होणार आहेत. तर इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण चटणी करूया. तर एका मिक्सर जारमध्ये 1 वाटी इतकं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरची घ्यायची आणि इथे पहा, मी 2 चमचे दही घातलेलं आहे यामध्ये.
एक पाव टीस्पून जिरं घालायचं, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे. तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल उपवासाला तर कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपली मस्त अशी ही चटपटीत चटणी वाटून झालेली आहे. आता आपण डोसे करायला घेऊयात. तर चमच्याने एकदा छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे डोसे छान अगदी हलके फुलके होतील. तर इथे पहा, मी तवा तापत ठेवला आहे, त्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तेल लावलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि पळीने अगदी हलक्या हाताने असे छान असे हे डोसे तव्यावर आपल्याला सोडायचे आहेत आणि पळीने असं पसरवायचं आहे. त्यावर आपण झाकण ठेवूया. एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि मी झाकण काढलं आहे आणि वरची बाजू थोडी सुकते वरीचं पीठ असल्यामुळे, त्याला थोडंसं परत तूप लावून घेतलं आणि छान अशी याची बाजू पलटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता की ती मस्त असा पांढरा शुभ्र असा डोसा आपला तयार झालेला आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. परत एकदा तव्याला साजूक तूप लावून घेतलं आणि पळीने हे मिश्रण असं आपल्याला तव्यावर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जितके जाड पातळ हवेत त्यानुसार हे डोसे करायचे आहेत. अगदी कुरकुरीत हवे असतील तर थोडंसं यामध्ये पाणी ॲड करायचं आणि अगदी पातळ असे याचे डोसे करायचे आहेत. किती मस्त असे डोसे पहा तुम्ही, पांढरे शुभ्र असे होत आहेत आणि अगदी भराभर असे हे डोसे होतात. तर सगळ्या पिठाचे मी हे अशाच प्रकारे डोसे करून घेतले आणि अगदी गरमागरम उपवासाचे असे हे मऊ लुसलुशीत डोसे आपले तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत ही अगदी छान अशी खोबऱ्याची चटपटीत चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे उपवासाला नक्की हे डोसे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.